मिळवलेला आहे. या निकालांमध्ये 233 जागा जवळपास महायुतीकडे आहे. अनेक ठिकाणी जवळपास 6 जिल्ह्यांमध्ये सर्वच्या सर्व जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. पाहूया महाविजय महायुतीचा कसा झालेला आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. आपण 41 जागा या राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळालेल्या आहेत, तर 133 जागा भाजपकडे आहेत, 54 जागा या शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहेत. महायुतीकडे जवळपास 233 जागा आलेल्या आहेत. महायुतीकडे 233 जागा आहेत. निकाल आता हळूहळू स्पष्ट होऊ लागलेले आहेत. त्यानुसार सुद्धा महायुतीकडे भरघोस अशी आघाडी आलेली आहे आणि महायुती अर्थातच सरकार स्थापन करणार आहे. त्याचे हे आपण आकडेवारी पाहतो आहोत. शिवसेना शिंदे गटाकडे 54 जागा, भाजपकडे 133 जागा, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 41 जागा आलेल्या आहेत. भाजपकडे 133 जागा आहेत, शिवसेना शिंदे गटाकडे 54 जागा आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 41 जागा आलेल्या आहेत. जोरदार असा दणदणीत असा विजय महायुतीनं मिळवलेला आहे. राज्यातले 6 जिल्हे असे आहेत जिथल्या सर्वच्या सर्व जागा महायुतीकडे आलेल्या आहेत. कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर जिल्हा तसंच नांदेडमध्ये देखील सगळ्या जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. या निकालानंतर एकनाथ शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
गेल्या 2-2.25 वर्षामध्ये आम्ही, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही जे काम केलं या राज्यामध्ये की शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RP, आमचे आठवले साहेब इकडं आहेत आणि आमचे इतर घटक मित्रपक्ष, आणि जे निर्णय आम्ही घेतले ते निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये न भूतो न भविष्यते असे होते. आम्ही म्हणालो common man, common man, common man. आता कॉमन मॅनने आम्ही ठरवलं की त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवून चांगले दिवस आणून त्याला सुपरमॅन करायचं, पण त्यांनी आम्हाला या निवडणुकीत सुपरमॅनसारखं काम करून दाखवलं आणि एवढं भरभरून त्यांनी आशीर्वाद दिले की लोकांनी एवढंच आहे की यामध्ये बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या.
लोकांनी कल्याणाचं आणि विकासाचं राजकारण स्वीकारलं. लोकांनी सुडाचं, आरोपाचं, द्वेषाचं राजकारण झिडकारलं.
अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले. एक माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, प्रत्येकाची वेगवेगळी मतं असू शकतात.